म्हणून तुम्ही जर लक्ष नाही दिलं ना हातात केळच येणार <laughs> सांगितलं तुम्हाला हे आपण गेले अनेक वर्ष आपण हे ओरडून ओरडून सांगतोय मी मागे पण आता मागे आता आपलं जेव्हा शिबिर झालं त्यावेळेला पण मी म्हटलं लोक आपल्याला सांगतायत की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण मतांमध्ये ते येत नाही कारण हे जे गेल्या दहा बारा वर्षात जे सुरू झालंय लोक आपल्याला मतदान करतायत पण या सगळ्या भानगडीमधनं आपल्या दरवेळेला पराभव पत्करावा लागतो अनेकांना वाटेल की बाबा मी काहीतरी कारण देतोय कारण काय द्यायची अख्खा देश बोंबलतोय आणि या सगळ्या सगळ्या प्रक्रियेमधनं मग सत्तेमध्ये यायचं आणि मग हवी तशी सत्ता राबवायची बरं आपण काय सांगतो आहोत त्यांना आपण त्यांना सांगतो आहोत मतदार याद्या स्वच्छ करा पाच वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदार याद्या स्वच्छ करा अजून एक वर्ष लग्न तरी चालेल एक वर्षाने निवडणुका घ्या काय फरक पडतो आणि उद्या मतदार याद्या ज्यावेळेला स्वच्छ होतील त्यावेळेला जा ज्याचा विजय होईल ज्याचा पराभव होईल आम्हाला मान्य आहे उद्या आज जर जे सत्तेवरती आहेत त्यांचा जर समजा विजय झाला मतदार याद्या पूर्ण पारदर्शक झाल्यानंतर आम्हाला मान्य आहे पण ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या लपवायच्या आणि लपवून लपून लपवून लपून त्याच्यातनं निवडणुका घ्यायच्या मॅच तर फिक्स आहे मॅच फिक्सिंग आपल्या क्रिकेटमध्ये ज्या वेळेला झालं त्यावेळेला आजरुद्दीन पासून सगळ्या लोकांना त्याला काढून टाकलं होतं जडेजापासून काढलं होतं ना इथे कोणालाच ना काढत नाहीत मुख्य निवडणूक आयुक्त काय सांगतात म्हणे सी सी टी व्ही कॅमेरामधलं जे शाही शूटिंग आहे ते म्हणे प्रायव्हेट आहे प्रायव्हेट काय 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 शब्द वापरला हा त्याची प्रायव्हसी प्रायवसी कसली आली एखादा माणूस मतदान कुठे करतोय मत कुठे देतोय ही प्रायव्हसी असू शकते मतदार कसा प्रायव्हसी त्याची असेल जपायची आम्हाला माहिती आहे की मतदार कोण येते जे पटत नाहीत जे पचत नाहीत असे कोणते तरी उत्तर द्यायची आणि त्याच्या त्या सगळ्या भानगडीमध्ये या सगळ्या निवडणुका घ्यायच्या आणि मग सत्तेमध्ये आल्यानंतर वेडं कसंही वागायचं जे मी त्यांची तुम्हाला सांगितलं असं या सगळ्या राज्यांवरती ह्या सगळ्या शहरांवरती त्यांचा सगळ्यांचा डोळा आहे बाकीचे सगळे तर गेलेच आहेत घरंगळत आजची बातमी आजची किती आपण आपला सगळा स्वाभिमान किती घाण टाकायचा याला काही मर्यादा ते कुठे आणले पेपर आहेत ते म्हणजे हा मनात ह्यांच्या विचार येतो कसा ही ये आजची टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे इंडियन एक्सप्रेसची बातमी आहे आणि मला असं वाटतं कुठचं दुसरा वर्तमानपत्र दिव्य मराठी बाकीच्या वर्तमानपत्रामध्ये मी शोध होतो पण त्याचा जी आर देखील आलाय आणि हे एकनाथ शिंदेचं खातं काय करतायत हे जर ऐकाल ना नाही तुमची तळपायाची मस्तकात गेली तर सांगा मला नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये काही टुरिझमचे स्पॉट काढतायत आणि त्याची केंद्र काय त्याचं नाव काय दिलं नमो केंद्र नमो टुरिझम सेंटर्स ही नमो टुरिझम सेंटर्स कुठे काढतायत शिवनेरीवर रायगडावर राजगडावर बाई जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे हे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत मी आत्ता सांगतोय सत्ता असो नसो वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही उभं केलं की फोडून टाकणार मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची बरं हे वरती पंतप्रधान देखील माहिती नसेल की खाली काय चाटूगिरी चालू आहे